गाईज नमस्कार, जय श्रीराम. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. भरपूर दिवसानंतर ब्लॉग शूट करते आणि आता उठलो मी झोपेतून. टाईम झाला आहे काहीतरी दुपारचे साडेबारा का पावणे एक काहीतरी वाजले. जस्ट आता उठलो आहे, बेडवरच आहे अजूनपर्यंत. आणि वार आहे आज रविवार, तर आजचा दिवसाचा जो रुटीन आहे तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल गाईज. तर चला फटाफट फ्रेश होतो. आणि काल जसं मी एक ब्लॉग टाकलेला, तर त्यामुळे सांगितलेलं पप्पांचा काल महिन्याचा जेवण होता. त्याच्यानंतर मग आज संडे आहे, तर माझ्या मावशीचा मुलगा आहे, त्याने काल ना त्यांच्या खाडीचा मावरा आणला होता, काले मासे वगैरे. तर आता काल शनिवार असल्यामुळे ते बनवले नाही, तर मग आज बनवले असतील. तर आपण मावरा वगैरे खाऊया, त्याच्यानंतर जाऊ बाहेर. जो काही असेल रुटीन आणि आजच्या दिवसामध्ये मी काय जे काही करेल ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल गाईज. चला, आणि दिवाळी पण आहे, पण काय दिवाळी आपल्याला सेलिब्रेट करायची नाही आहे यावर्षी. बघू आजचा दिवस आपला कसा जातोय. <clears throat> आणि ना गाईज, पप्पा मला सारखं सांगायचे, त्यांना माहिती होतं ना त्यांना काय होणार. मला बोलायचे का मला काही पण झालं मजा कमी नाही करायची, जसा फिरते फिरायचं, एन्जॉय करायचा बिंदास, लोक काय बोलतील विचार नाही करायचा. तर त्यांचंच ऐकणार मी, लोक काय बोलतील विचार करायचा नाही कधी, कारण लोक चांगलं केलं तरी विचार करतात, वाईट केलं तर करतातच. किती पण चांगलं केलं त्यांचं तरी पण आपल्याला उलटं बोलणार, काय हे करणार, आपल्याबद्दल वाईट विचार करणार. तर लोकांचं नाही घ्यायचं मनावरती. चला आता होतो मी थोड्या वेळात फ्रेश, बघू कसं काय ते. चला या कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आजच्या.
हे बघा घेतलंय सकाळी सकाळी, म्हणजे दुपार झाली, माझी सकाळ आहे. कोलब्या आहेत त्या आणि खाडीचा मावरा आहे मस्त, काले मासे बघा. आणि वाजले आता एक वाजायला आले काही.
एक वाजला आणि फ्रेश होणार होतो, तेवढ्यात समूह आमचा त्याला बरं नाही, दोन तीन म्हणजे दोन चार दिवसाआधी ताप आलेला, त्यानंतर बरा झाला, पण बाहेरचं खातो त्याच्यानंतर त्याच्यामुळे ताप काय त्याचा जात नाही. परत आला त्याला थोडासा ताप. आता फॅमिली डॉक्टरला आमच्या फोन केला होता, तर त्या बोलले की घेऊन या, आता त्याला डायरेक्ट जातो घेऊन इंजेक्शन देतो. तर आता त्याला आंघोळ नाही केली मी, काय नाही, तसंच आता कपडे बिपडे घालतो, कारण रविवार आहे, डॉक्टर लवकर जाणार होता, तर थांबलेत. तर आता जातो पहिले त्याला घेऊन, त्याला इंजेक्शन देतो, त्याच्यानंतर येतो घरी, मग आंघोळ बिंघोळ करतो, मग जेवतो वगैरे. तर चला जाऊया आता, काय बघू, चला.
काहीच कसला ऊन पडल्या बघा, बेकारवाला एकदम. चाललोय आता बारक्याला घेऊन डॉक्टरकडे.
काय आता डॉक्टरकडे पोचलो ना, डॉक्टर समूला देतात इंजेक्शन. आता इंजेक्शन घेतलाच बरा वाटेल त्याला, बाहेरचं जाम खातो त्यासाठी. आता बघा इंजेक्शन दिल्यावर त्याला चक्करसारखं होत होतं थोडं, आणलं ज्यूस प्यायला गाईज त्याला, हवा टाईट केली आणि जाऊया आता घरी या.
तर आता टाईम झालेला आहे, दुपारचे तीन वाजलेत. तर जस्ट आता फ्रेश झालो, अंघोळ बिंगोल झाले गाईज माझी आता. आणि समूला दवाखान्यात नेलता म्हणूनच थोडा लेट झाला. तर आता चला जेवून घेऊया, जेवून घेऊन मग जाऊ बाहेर थोडा वेळ आराम करून, मग बघू चला आज कसा काय आपला. आणि हे बघा, हे बघा कबूतर किती आहेत, हे बघा इथं जेवण ठेवतो ना आम्ही पप्पांचा, त्यासाठी मग कबूतर चिमण्या ना काय ना काय येतात खायला, पोपट बिपट पण असतात सकाळी सकाळी एवढं. बघा भरपूर कबूतर असतात. चला आता घेऊया जेवण.
गाईज या आता जेवायला. बघा पुरी आहे, एक मासं आहेत, नंतर बकराचा आंबट घेतले, हे कोलब्या बारक्या ना भात घेतले. आता घेतो जेवण गाईज. चला भूक लागले जाम, म्हणजे जाम भूक भूक लागले मला.
आई जेवल्या जेवल्या सुस्ती आले, पडले बघा जरा घरातच. आणि वाजले आता काही किती, साडेतीन झाले. चला जरा वेळ आराम करतो, त्याच्यानंतर आपण जाऊया मग बाहेर. या गाईज जेवल्यानंतर जरा आराम केला ना, आता ना चाललोय गावात. हे रात्याचे तांदूळ आहेत तर ते दलायचे आहेत. आणि आता ना महिना झाला काय नॉनव्हेज म्हणजे खाल्ला नाही घरी, पोरं पण भाज्या खाऊन खाऊन कंटाळलेत. मग आता त्यांना ना संध्याकाळच्या जेवणाला चिकन वगैरे काहीतरी बघू आणून देतो, आणि मग आपण जाऊया फिरायला जरा कुठेतरी, मयूर भाऊ वगैरेला भेटायला जाऊ. चला आता एक सगळे करून येऊ काम, दलून आणूया चाऊल, चिकन बिकन घेऊन घरी देऊया. म्हणजे कसं आपण मोकला, आपल्याला फोन करणार नाही घरचे, काय काम राहणार नाही. आणि आज संडे आहे, आपला वार आहे. चला मग या, आलो आहे चिकन घ्यायला बघा आपल्या भाऊच्या दुकानात घेतो चिकन. आणि चक्की वगैरे तो काय दलन हे करायला दलायला का रात्याचे तांदूळ आहे ते मावशीने आणलेत, घरचे तांदूळ आहेत. लाल भाकऱ्या एक नंबर येतात, टेस्टी आणि पौष्टिक असतात. चक्की होती बंद, तर आता चिकन घेऊस्तोवर चक्की खोलायला लगेचच दलून घरी देतो. म्हणजे कसं घरून फोन नाही येणार, हे आणायचं ते आणायचं त्यासाठी.
तर गाईज जे बघा आता आलो होतो दलन द्यायला, चक्की होती बंद. भाऊला बोललो, तो मागच्या साईडून आला, चक आपला दलन घेऊन गेलाय. तर मग आता अजून घरी आपलं जे काय सामान घेतलं ते देतो, मग जाऊया आपण बाहेर. आणि ना एक काम बाकी आहे ते पण तुम्हाला सांगतो आता काय बाकी आहे. चला बाहेर चाललेलो तर बोललो आता भाऊ लोकांसाठी गुलाबजाम घेऊन जातो. हे गुलाबजाम घेतलेत तर ते घेऊन जातो आपल्या भाऊ लोकांसाठी खायला.
गाईज निघालोय आता मी असंच जरा बाहेर जाण्यासाठी आणि गुलाबजाम घेतलेत आपल्या भाऊ लोकांसाठी. भाऊ माझ्या भाऊला बोलले की येतो आता मी. तर एक अजून काम आहे, ते म्हणजे तुम्हाला मी मागच्या जेव्हा ब्लॉग टाकत होतो तेव्हा बोलत होतो गाडीचं काम करायचं होतं, काम करायचं होतं. तर तेव्हा मला काय जमलं नव्हतं, घरी प्रॉब्लेम होता थोडा त्याच्यासाठी. तर आता गाडीचा ना उद्या परवा, उद्या तर ना जमणार, उद्या दिवाळी पहाट आहे. तर बघा टायर बघा किती जुना झाला आहे गाडीचा, तर टायर चेंज करायचा आहे. आणि सस्पेन्शनची पूर्ण वाट लागली. हे बघा सस्पेन्शन दोन्ही पण पुढचे गेलेले आहेत शॉकअप्सर, ते हे नवीन टाकायचे आहेत. त्याच्यानंतर अजून काय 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 थोडाफार काम आहे या गाडीचं आपल्या, तर ते करायचं आहे. तर कमीत कमी मला काहीतरी आठ ते दहा हजार रुपये खर्च सांगितलं आहे. तर आता उद्या परवा, उद्या तर नाही परवा वगैरे आपण करून घेऊया. म्हणजे टायर वगैरे पकडून सर्व सांगितलं आहे दहा हजारापर्यंत खर्च. सस्पेन्शन आणि हे ते भरपूर आहे. थोडं थोडं ब्रेक पॅड वगैरे टाकायचे आहे. त्याच्यानंतर दोन्ही ब्रेक पॅड चैनीचं काय आहे. तर टकाटक करूया गाडी, कारण पप्पांनी गाडी घेतलेली आहे माझ्यासाठी हौसेने एकदम. तर त्यांची आता दिलेली गाडी नीट ठेवायची आपण. चला जाऊया आता गॅरेजवाल्याला सांगतो पार्ट्स वगैरे ऑर ऑर्डर करून ठेव, एक दोन दिवसामध्ये येईल मी. आणि मग आपल्या भाऊ लोकांकडे जाऊ, मग कॉफी वगैरे पिऊ जरा मॅगडीला जाऊन. कारण ना आता मी काही ब्लॉग काढत नव्हतो हे मागचे काही दिवस, पण ना रोज मी जाऊन कॉफी पित होतो. जरा चांगलं वाटायचं कॉफी पिल्यावरती जाऊन शांत शांत असं बसून मस्त बोलत बसायचो जरा वेळ आपल्या भाऊ लोकांबरोबर, कॉफी वगैरे घ्यायचो, माइंड थोडा डायव्हर्ट व्हायचा. दोन का तीन हप्ते, दोन हप्ते कंटिन्यू जायचो मी रोज. तर चला आता जाऊया. या गॅरेजवाल्या भाऊकडे, त्याला बोललो जे काही तुला पार्ट लागतील गाडीचे ऑर्डर करून ठेव, दोन दिवसानंतर काम करायचं आहे. तर तो गेलाय ट्रायल मारायला आपल्या गाडीची. त्याला बोललो जे काय लागेल ते घेऊन ठेव, नंतर एंड टायमाला नको सांगायला का टाय पार्ट नाही भेटला ना काय ना काय, कारण आपल्याकडे टाईम नाही जास्त. तर बघा आलाय ट्रायल घेऊन, सांगायला आता आपल्याला काय काम आहे काय नाही. आलोय मॅगडीच्या बाहेर, मयूर भाऊची गाडी आहे इथे, असेल आतमध्ये. तर चला जाऊया आतमध्ये, बघू आहे का. हे बघा कॉफी प्यायला आलो, कॉफी. आता आजपासून ब्लॉग चालू आहे आपले.
कॉफी ना गुलाबजाम खाऊ आपण.
तर गाईज मॅकडीमध्ये पण बघा आम्ही आपले आगरी कोली गाणे लावलेत. रुतबा कमी ना झाला पाहिजे आपला आगरी कोल्यांचा. बघा कोणी लावून देत नाही मॅकडीमध्ये, अलाउड पण नाही, पण आपण लावलेत गाईज.
गाईज आता आम्ही घेतलेलं आहे हॉट चॉकलेट आणि मॅकडीच्या बाहेर थांबलेलो आहे. मस्त वातावरण झालेलं आहे, एक नंबर असा बघा, बघू शकता तुम्ही, थंड थंड हवा यायला लागले. आणि आम्ही आप- आता फोन केला आमच्या मित्राला रुद्राला, कारण ना भाईने घेतले जी टी सिक्स फिफ्टी, तर आता मला तिचा ॲडजस्ट वगैरे ऐकायचा आहे.
कुठे आहे?
येतोय आता तो, तुम्हाला दाखवतो गाडी आपली नवीन भारी एकदम.
हा कधी येशील?
हिरानंदनीला गेले बाई, ये लवकर मॅकडी जवळ, मी ब्लॉग चालू केले परत, मला गाडी दाखवायची तुझी. हा ये लवकर ये. चला आता येते अर्ध्या तासात, तोपर्यंत आता आम्हाला भूक लागले, आम्ही चाललो गाईज काहीतरी खायला आता. चला आता आम्ही आलो आहे मंदार भाऊच्या इथे मोमोज खायला, कॅसर मिलला ना गर्दी बघा.
टाइमपास आहे खायला.
हे बघा मोमोज आलेत आमचे, बटर पॅन फ्राय घेतलेत आणि तंदूरवाले घेतलेले आहेत. आता खातो न जातो घरी, कारण आता ना वैताग आलाय आज फिरायला, कामं पण आहेत भरपूर.
रात्री फटाकडे फोडतो.
नाही फटाकडे नाही फोडायचे आपल्याला.
ते ते खाल्यावर.
हा या या मयूर फोडेल फटाकड्या. तर चला आता आम्ही खातो, मग आपण जाऊया आपल्या आपल्या घरी, बरोबर ना? गाव नको फिरायला, दिवाळी आहे, घरी साजरी करू दिवाळी आपण.
काय दिवाळी आहे, कुठं वाजतात का फटाके? दिवाळी वाट
दिवाळी नाही यावर्षी वाटत काहीच नाही, दिवाळा निघलाय. काय बघते रे?
कुठं काय फटाके ते
<laughs> मयूर भाऊ पण आता चाललाय घरी ना, मी पण आता चाललो घरी, कारण कंटाळा आलाय. चला काही इंटरेस्टच नाही आज फिरायला, इकडे तिकडे खाल्ला फक्त ना आता चाललो आम्ही घरी. घरी जाऊन बघूया काय आहे, काम बिम करत असेल करू, नाहीतर ना ब्लॉग आता थोडासा एडिट करून ठेवूया. आणि ना काही काय नाही, चला तुम्हाला सांगतो घरी जाऊन काय ते.
घेतल्यात भाकऱ्या बनवायला काकूनी. भाकऱ्या जाम आवडतात आपल्याला, चपाती पाती खायला आपल्याला नाही आवडत.
गाईज आलेलो आहे घरी मी ना. आता काय केलं माहिती का, आमच्या इथं धूल अशी बेकार आहे ना, फेसची पूर्ण वाट लागते बाहेर गेलं. स्क्रब आहे स्क्रब, जरा चेहरा घासतो जरा त्याच्यानी.
घासतो जरा, जाम धूल आहे, असा धूल आहे ना नाका तोंडात नुसते धूल जाते बाहेर गेल्यावरती. तर चला करतो स्क्रब मी, मग जेवायचा टाईम होईल तोपर्यंत, तर भेटतो तुम्हाला. चला जेवताना.
गाईज या जेवायला बघा बसलो आता जेवायला. चिकन घेतलेलं आहे ना, भाकर आहे. तर आता घेतो जेवून. न बघत बसले व्लॉग, जेवताना पण बघत होतो आणि जेवून झाल्यावर पण बघत बसले. टाइमपास नाही ना का आता घरात दुसरा. गाईज झालेलं आहे जेवून, आलेलो आहे रूममध्ये. जरा वेळ व्लॉग बिग बघितले बाहेर बसून. तर लवकर झोपायचं आहे, लेट उठलेलो आज. आज काय आता रोजचा टाईम माझा तोच झालेला आहे. झोपेतून उठायचा बारा एक वाजता उठतो मी, कधी कधी लवकर उठतो अकरा वाजता. तर तुम्हाला व्लॉग मी आता अकरा वाजता नाही अपलोड करणार, उद्याचा व्लॉग लवकर अपलोड करेल. पण त्याच्यानंतरचे जे व्लॉग आहेत गाईज ते कमीत काय काहीतरी बारा ते एक वाजेपर्यंत अपलोड करत जाईल. तर गाईज उद्या आहे दिवाळी पहाट आणि मी जाणार नव्हतो यावर्षी दिवाळी पहाटला, पप्पांचं असं झाले त्यामुळे. पण आपले भाऊ लोकं बोलतात का तू फक्त व्लॉग शूट करायला ये, बाकी काय नको, म्हणजे नाचू बिचू नको, काही नको करू, फक्त ये व्लॉग शूट कर. आणि पप्पा पण मला बोललेले काही पण झालं मागे वळून बघायचं नाही, म्हणजे जे आहे जे असेल ते चालू ठेवायचं, एन्जॉय कर लाईफमध्ये, सगळं सांगून गेलेले आहेत पप्पा. तर गाईज भेटूया आपण उद्या नवीन व्लॉगमध्ये. हा व्लॉग आपण ठेवूया एवढाच. तर गाईज चला बाय बाय, जय श्रीराम, गुड नाईट. या.